न्यूज महाराष्ट्र के नाइन आवाज जनतेचा दिनांक सहा एप्रिल दोन हजार तेवीस रोजी च्या सुमारास सुभाष नगर बार्शी शहर येथील फिर्यादी राजकुमार काशीनाथ मांगलकर याच्या राहत्या घरी अज्ञात चोरट्यांनी घरफोडी चोरी केल्यानं बार्शी शहर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे अठ्ठावन्न ऑब्लिक दोन हजार तेवीस भारतीय दंडविधान संहिता कलम चारशे चोपन्न तीनशे ऐंशी दोनशे एक चारशे तेरा चौतीस पंच्याहत्तर घरफोडी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता सदर गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन सदर गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण शाखा यांच्याकडे वर्ग करण्यात आला होता स्थानिक गुन्हे शाखेचे तत्कालीन पोलीस उपनिरीक्षक शैलेश खेडकर व त्यांच्या पथकानं घटनास्थळी भेट देऊन घटनास्थळावरील सीसीटीव्ही फुटेज व इतर गोष्टींची पाहणी करून सदरचा गुन्हा हा मध्य प्रदेश येथील सराईत रेकॉर्डवरील गुन्हेगार यांनी सदरचा केला असल्याबाबत खात्री झाली सदर गुन्हेगाराची माहिती काढून त्यांना मध्य प्रदेश येथून अटक करून त्यांच्याकडून गुन्ह्यातील मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे सदर गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीणचे तत्कालीन पोलीस निरीक्षक सुहास जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शैलेश खेडकर व त्यांच्या पथकातील सहाय्यक फौजदार ख्वाजा मुजावर नारायण गोलेकर धनाजी गाडे मोहन मनसावले प्रकाश कारटकर अक्षय डोंगरे अक्षय दळवी आणि शेख धनराज गायकवाड व चालक समीर शेख सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा सोलापूर ग्रामीण यांनी करून गुन्ह्यातील मुद्देमाल व तांत्रिक पुरावा सीसीटीव्ही फुटेज इत्यादी हस्तगत करून आरोपी विदरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते सदर गुन्ह्यातील आरोपी यांना दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार तेवीस रोजी अटक करण्यात आली तेव्हापासून सर्व आरोपी हे अद्यापपर्यंत न्यायालयीन कोठडीतच होते पवन उर्फ भुरा रामदास आर्य वयवर्ष अठ्ठावीस सात वर्ष कारावास दोन हजार रुपये दंड मनोज कुमार ठाकूरदास आर्य वर्ष बत्तीस व पाच वर्ष कारावास दोन हजार रुपये दंड देवेंद्र उर्फ राज रामलाल गुजर वयवर्ष सदतीस पाच वर्ष कारावास दोन हजार रुपये दंड दीपेंद्र सिंग उर्फ चिंटू विजय सिंग राठौर वयवर्ष एक्केचाळीस होणार सात वर्ष कारावास व पाच रुपये दंड सर्व राहणार इंदोर मध्य सदर गुण्यातील आरोपी क्रमांक चार हा दीपेंद्र सिंग उर्फ चिंटू विजय सिंग राठोर हा इंदोर सनाप बाजारातील व्यावसायिक सोनार असून त्यानं वेळोवेळी आरोपीकडून चोरीचे सोने घेऊन तो सोने वितळून त्याचा रवा लगड बनवून स्थानिक दलामार्फत कमिशन घेऊन चोरीचे सोने विकत असल्याचं निष्पन्न झाले त्यामुळे सोनाऱ्याला पुरावा नष्ट करून त्याचं स्वरूप बदलण्याकरता सात वर्ष कारावास व वा पाच हजार दंड अशी शिक्षा सुनावण्यात आली आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा